याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हरीश मोटघरे. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प हे सुमारे 1894 किलोमीटरच्या विस्तृत क्षेत्रावर पसरलेला असून त्याचा विस्तार गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यात आहे. सध्या व्याघ्र प्रकल्पात कॅमेरा ट्रॅपच्या माध्यमातून वार्षिक व्याघ्र गणना सुरू आहे आणि त्यासाठी प्रकल्पाच्या गाभा आणि बफर क्षेत्रात कॅमेरा ट्रॅप लावण्यात आले आहेत. दरम्यान युरेशियन पाणमांजर या दुर्मिळ असणाऱ्या प्राण्याची कोका वनपरिक्षेत्रात पहिली छायाचित्रणात्मक नोंद झाली आहे. ही नोंद नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प आणि संलग्न भूप्रदेशात युरेशियन ऑटर या प्रजातीची पहिलीच नोंद आहे. भंडारा जिल्ह्यातून अवैधरित्या तंबाखू, गुटखा मध्य प्रदेश इथून वाहतूक केली जात असल्याची गुप्त माहिती सिहोरा पोलिसांना मिळाली. पोलिसांनी गस्त लावून गुटखा जप्त केला, तर गुटखा, तंबाखू यांची माहिती अन्न आणि औषध प्रशासनाला देण्यात आली. कोर्टाच्या आदेशानुसार 2 लाखांचा तंबाखू आणि गुटखा सिहोरा पोलिसांनी जाळून नष्ट केलाय. धान उत्पादक जिल्हा अशी ओळख असलेल्या गोंदिया जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकरी आता मका पिकाच्या उत्पादनाकडे वळले असून अल्प कालावधीत मक्याच्या उत्पादनातून लाखोंचा नफा मिळवत आहेत. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यात अंतर्गत येणाऱ्या परसोडी गावातील शेतकऱ्यांनी आपल्या 15 एकर धान शेतापैकी यावर्षी 7 एकर शेतात मका पिकाची लागवड केली आहे. गोंदिया तालुक्यातील शेतकऱ्यांना 12 तास वीज पुरवठा देण्याच्या मागणीसाठी आमदार विनोद अग्रवाल यांनी शेतकऱ्यांसह वीज वितरण कार्यालयात धडक घातली. शेतकऱ्यांना 12 तास सतत वीज दिली नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा आमदार विनोद अग्रवाल यांनी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे मुख्य अभियंता सुहास रंगारी यांना दिला. गोंदिया इथून सुटणाऱ्या बरौनी एक्सप्रेस रेल्वेगाडीमध्ये चांदीच्या दागिन्यांची अवैध वाहतूक करणाऱ्या 2 प्रवाशांना रेल्वे संरक्षण दलाच्या पथकाने ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून 10 किलो 368 ग्रॅम चांदीचे दागिने जप्त करीत आयकर विभागाला सूचना देण्यात आली. गोंदियाचे जिल्हाधिकारी प्रजित नायर हे रजेवर असल्याने त्यांचा प्रभार गोंदिया जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मुरुगनंथम यांच्याकडे येताच प्रभारी जिल्हाधिकाऱ्यांनी पहिल्याच दिवशी वाळू माफियांचे ट्रक ताब्यात घेतले. गोंदिया शहराच्या सिव्हिल लाईन्स भागातील प्रसिद्ध हनुमान मंदिरात एका हनुमान भक्तानं सियाराम लिहिलेले तब्बल 12 तोळ्यांच्या चांदीची माळ हनुमानाला अर्पण केली. अयोध्येतील हनुमान गडी इथे अशीच चांदीची माळ या हनुमान भक्तानं गोंदिया शहरातील प्रसिद्ध हनुमान मंदिरात अर्पण केली असून देवेश असाटी असं या हनुमान भक्ताचं नाव आहे. नागरिकांना अग्निप्रतिबंध आणि अग्निसुरक्षेबाबत माहिती मिळावी यासाठी अग्निशमन सेवा सप्ताहानिमित्तानं गोंदिया नगर परिषद अग्निशमन दलाच्या वतीनं जनजागृती मोहिमेअंतर्गत शहरात रूट मार्च काढत रॅली करण्यात आली. राष्ट्रीय अग्निशमन दिनानिमित्त गोंदिया नगर परिषदेद्वारे अग्निशमन दलातील शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. देशभरात 14 ते 20 एप्रिल दरम्यान अग्निशमन सप्ताह पाळला जातो. पारंपरिक धानाच्या शेतीला भरपूर पाणी लागतं, त्यामुळे नफा मिळत नाही. या कारणामुळे गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील घोटी येथील शेतकरी फळबागेच्या शेतीकडे वळला असून पपईच्या शेतात एका वर्षात 7 लाखांचा शुद्ध नफा कमावलाय. सडक अर्जुनी तालुक्यातील घोटी येथील शेतकरी सुधीर कोरे यांनी आपल्या 3 एकर शेतीमध्ये पपईची लागवड केली. 3 एकर शेती लागवडीला 5 लाख रुपये खर्च आला असून 7 लाख रुपये उत्पन्न होण्याची शक्यता आहे. गोंदिया जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं गोंदिया इथल्या NMD महाविद्यालयात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकारी अध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या हस्ते सभासद नोंदणीचा आरंभ करण्यात आला. पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त संख्येनं सभासद नोंदणी करून पक्षाला मजबूत करण्याचे प्रयत्न केले पाहिजेत. पक्ष मजबूत असेल तरच आपल्याला सक्षमतेनं कार्य करता येणार आहे. तेव्हा जे लोक नाराज किंवा पक्षात येण्यास इच्छुक असतील त्यांना पक्षात घ्या आणि पक्ष वाढवा, असं आवाहन खासदार पटेल यांनी कार्यकर्त्यांना केलं. शासकीय धान खरेदी केंद्रावर वर्ष 2023-24 या वर्षात खरेदी केलेल्या एकूण धानापेक्षा राईस मिलर भरडाईसाठी प्रत्यक्षात कमी उचल दिली. यात 1,43,72,310 रुपयांची अफरातफर केल्याचं लेखापरीक्षण अहवालात पुढे आलंय. या प्रकरणी गोंदिया जिल्ह्याच्या गोरेगाव तालुक्यातील सहकारी खरेदी विक्री समिती अंतर्गत येणाऱ्या 3 धान खरेदी केंद्रांवरील 3 ग्रेडर आणि 2 केंद्र प्रमुख यांच्यावर लेखापरीक्षकांच्या तक्रारीवरून 29 मार्च रोजी गोरेगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला. गोंदिया जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाच्या वतीनं तिरोडा तालुक्यातील तालुकास्तरीय पशुपक्षी प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलं असून तिरोडा तालुक्यातील शेतकऱ्यांनी आणि पशुपालकांनी या प्रदर्शनात मोठ्या संख्येत हजेरी लावली. पशुपक्ष्यांचे पालन करून आर्थिक उन्नती साधून घेणाऱ्या शेतकऱ्यांचा कृषी विभागाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. आताच आपण ऐकलात वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हरीश मोटघरे.